नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे आज दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शेतमाल उडीद आवक चोवीसशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे एकसष्ट संत्रा सहा हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक दोनशे तेरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे या ठिकाणी सरसंत्रा पाच हजार तीनशे ऐंशी, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे दोन रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक सहाशे सोळा क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे पन्नास, सरसंत्रा सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त सहा हजार आठशे बारा रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे, सरसंत्रा आठ हजार सहाशे, जास्तीत जास्त आठ हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक बाराशे सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी अडतीसशे एक्क्याण्णव, सरसंत्रा चार चारशे, जास्तीत जास्त चार हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक आठशे बावीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे, सरसंत्रा सहा हजार तीनशे साठ, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.